पत्रकार मित्र असोसिएशनचे सल्लागार, आमचे मित्र उद्योजक संजयभाई नोगजा यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. संजयभाई नोगजा हे उद्योजक क्षेत्रातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व असून त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. गरजवंतांना गरजेच्या वेळी मदत करण्यात संजयभाई नोगजा हे नेहमी पुढे असतात. त्यांच्यामुळे अनेक व्यक्तींना मदतकार्य झाल्याने त्यांच्या अडचणी दूर झाल्या आहेत. अशा या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे केक कापून साजरा करण्यात आला आहे. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे प्रमुख सल्लागार दीपक महाडिक, संस्थापक अध्यक्ष केवल महाडिक, कार्याध्यक्ष नितीन जोशी, उद्योजक रमण खुटणे, सदस्य प्रतीक्षा परदेशी, समिता बेलेकर यांच्यासह पायल कलेक्शनचा स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार, मी नितीन जोशी. आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत कारण की पत्रकार मित्र असोसिएशनचे ज्येष्ठ सल्लागार संजयभाई नोगजा यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी संस्थापक केवलजी महाडिक असतील, तसेच सल्लागार दीपक महाडिक असतील, तसेच आमचे मित्र रमणभाई असतील, सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत आणि संजयभाई नोगजा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. अतिशय त्यांचा खडतर प्रवासाला सुरुवात झाली आणि खडतर प्रवास करून ते अतिशय त्यांचा व्यवसायाच्या याच्याने ते पुढे जात असतात. त्यांच्या व्यवसायासाठी सुद्धा त्यांना आपण शुभेच्छा देऊया व नेहमी पत्रकार मित्र असोसिएशनच्या मागे ते ठामपणे उभे असतात. त्यामुळे खरोखर त्यांचे आभार आणि त्यांच्या वाढदिवसासाठी पत्रकार मित्र असोसिएशन तर्फे शुभेच्छा. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी केक कापून वाढदिवस साजरा करावा.
मी संजयभाई नोगजा, पत्रकार मित्र असोसिएशनचा कार्यकारी अध्यक्ष, कोकण संध्याचा कार्यकारी संपादक. मी माझ्या समस्त पत्रकार असोसिएशनच्या मित्रांना धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी आज एवढ्या प्रेमाने माझ्यासाठी केक आणून माझ्या जीवनाच्या चांगल्या समृद्धीसाठी त्यांनी जे काय शुभेच्छा मला दिल्या, त्यासाठी मी केवल महाडिक साहेब, दीपक महाडिक साहेब, रमन साहेब, नितीन जोशी साहेब आणि समस्त आपल्या पत्रकार मित्रांना धन्यवाद करून त्यांच्या सर्व इच्छांनी मी माझा
Panvel, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.